महाराष्ट्रातील एका हॉस्पिटलची भयंकर कहाणी ह्या कथेचा हा भाग दुसरा आहे. जर आपण थेट या व्हिडिओवर आला असाल तर हा व्हिडिओ बघण्याआधी ह्या कथेचा पहिला भाग आधी पाहावा. भाग दुसरा. गणेशची बाईक आता कर्नाटकच्या दिशेने चालली होती. अनेक प्रश्नांची उत्तरे त्याला तिथेच मिळणार होती. तीन दिवसांपूर्वीच आशीर्वाद मेंटल हॉस्पिटलमध्ये त्याच्यासोबत जो प्रकार झाला होता त्यामुळे तो अगदीच अस्वस्थ झाला होता. ती आत्महत्या केलेली लोकं, त्यांचे केविलवाणे चेहरे, सगळं काही अस्वस्थ करणारं होतं. गणेशला सगळं सत्य जाणून घ्यायचं होतं, म्हणून तो परवापासूनच कामाला लागला होता. अजूनही तो एका तंद्रीमध्येच गाडी चालवत होता. गुगल मॅपनुसार बोरगाव अजून दहा किलोमीटर होतं. खूप लांबचा प्रवास करून तो इथपर्यंत आला होता, पण चेहऱ्यावर थकव्याचे जराही भाव नव्हते. उलट काहीतरी जाणून घेण्याची, कसला तरी छडा लावायची भूक त्याला स्वस्थ बसू देत नव्हती. गावेच्या गावे मागे पडत होती. खेडेगावातही टोलेजंग इमारतींनी आपले अतिक्रमण केले होते. खेडेगावांचे सुद्धा शहरीकरण झाले होते. आता ह्या गावांनी आणि पक्क्या रस्त्याने देखील गणेशची साथ सोडली. त्याची गाडी एक टेकडी चढत होती. त्या घराबद्दल आणि तिथल्या व्यक्तीबद्दल खाली गावात विचारले असता अनेकांनी नाकं मुरडली होती. इतक्यात त्याचे लक्ष एका घरावर गेलं. तो त्या बंगल्याजवळ पोचला. थोडीफार बंगल्याची दुरावस्था झाली होती. कित्येक वर्ष सफाई, रंगरंगोटी न केलेला तो बंगला थोडाफार भूतिया वाटत होता. आजूबाजूला एकही घर नव्हतं. त्या थोड्या उंच टेकडीवर एकटा तो मळकट बंगला उभा होता. गणेशनं गाडी दारात पार्क केली. गेट उघडच होतं. तो सरळ आत शिरला. बंगला तसा प्रशस्त होता, पण लक्ष न दिल्यामुळे विद्रूप दिसत होता. समोरचा बगीचा नावालाच होता. सगळीकडे तण वाढले होते. गणेश त्या बंगल्याच्या दरवाजासमोर आला आणि त्याने बेल वाजवली. दोन मिनिटे काहीच प्रतिसाद आला नव्हता. गणेशने परत बेल वाजवली. तसे आतून एक मंद असा तुसडा शिवीसारखा आवाज आला. कुणीतरी चालत येत होतं. दार उघडलं गेलं. हातात दारूची बाटली घेतलेला, दुसऱ्या हातात एक सिगरेट. सगळ्या घरभर तो धूर पसरला होता. दारू पिऊन त्या व्यक्तीचे डोळे अगदी तांबरल्यासारखे झाले होते. पांढरे केस विस्कटलेले, दाढीचे खुंट वाढलेल्या अवस्थेतला तो वृद्ध बेवडा वाटत होता. तो नशेत झोक देत उभा होता. आपल्या जड डोळ्यांनी किलकिल्या नजरेने गणेशकडे बघत आपल्या जड आवाजात तो बोलला, क कोण आहेस तू?
मी गणेश. तुम्ही डॉक्टर मोरे ना? मी दैनिक पीपल्सचा पत्रकार आहे. तुमच्याशी थोडं. गणेशने वाक्य तिथेच संपवलं, कारण पत्रकार हा शब्द ऐकताच डॉक्टर धनाजी मोरेंनी गणेशकडे रागानं बघितलं. त्यांचे डोळे मोठे झाले होते, जणू त्यांच्यासाठी पत्रकार हा शब्द निषिद्ध असावा. त्यांच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. मोरेंनी दार ढकलण्यासाठी हात दाराच्या मागे नेला. ते दार बंद करणार इतक्यात गणेश म्हणाला, मला इन्स्पेक्टर धनंजय देसाईंनी तुमच्याकडे पाठवलं आहे. धनंजय देसाई हे नाव ऐकून मोरेंनी आपला हात आवरता घेतला आणि त्वेषाने बोलले, का का पाठवला आहे धनंजयने? आता त्याचा आणि माझा काहीही संबंध नाही. तू जा इथून. मोरे दार बंद करायच्या तयारीत होते. इतक्यात गणेशने दरवाजा पकडला आणि डोळे रोखून मोरेंच्याकडे बघू लागला. मोरे चिडले होते. गणेश परत बोलला, आणि मला अधिकराव शिंदे आणि सुनैना जगदाळे ह्यांनी पण पाठवलं आहे. ही दोन नावं ऐकून धनाजी मोरे जागेवर थबकले. त्यांच्या हातून दारूची बाटली खाली पडली. गणेशनं ते दार जवळपास ढकललंच आणि डॉक्टर धनाजी मोरेंच्या छातीवर हात ठेवून त्यांना मागे मागे ढकलत समोरच्या खुर्चीवर बसवलं. समोर खुर्ची टाकून गणेश त्यांच्या समोर बसला. अधिकराव शिंदे आणि सुनैना जगदाळे ह्या दोन मेंटल केसेस डॉक्टर मोरेंनी हँडल केल्या होत्या. आज परत ही नावं ऐकून ते थक्क झाले. त्यांचे हातपाय थरथरू लागले. काय डॉक्टर साहेब, ही दोन नावं ऐकून धक्का बसला ना? बरी लक्षात आहेत ही नावं. असणारच, तुमच्याचमुळे मेले ना ते, गणेश म्हणाला. डॉक्टर मोरेंना घाम फुटला. क क क कोण आहेस तू? आता माझा त्या केसशी काही संबंध नाही. कोर्टाने माझी मुक्तता केली आहे. तू जा इथून, नाहीतर मी पोलिसांना कॉल करीन, मोरे म्हणाले. गणेशनं डॉक्टरांच्या खुर्चीवर पाय दिला. तुम्ही कोर्टातून सुटला असाल हो, पण तुमचा खरा न्याय थोडीच झालाय. ती लोक अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत, गणेश म्हणाला. डॉक्टर मोरे उठण्याचा प्रयत्न करू लागले, पण गणेश उठून उभा राहिला आणि त्याने सरळ मोरेंची कॉलर धरली. त्याच्या नजरेत एक वेगळीच आग होती. ती तीक्ष्ण नजर कुणाच्याही नजरेत धडकी भरवणारी होती. डॉक्टर मोरे परत खुर्चीत बसले. गणेश सुद्धा खुर्चीत बसला. त्याने आपला हात आवरता घेतला आणि काही सेकंद विचार करून तो त्वेषाने म्हणाला, तुम्ही आता प्रत्यक्ष त्यांच्याशीच बोला. असे बोलून गणेशने छताकडे बघितलं आणि आपलं तोंड उघडलं. त्याच्या अंगात कापरे भरू लागले. तो थरथरू लागला. हे दृश्य बघून डॉक्टर मोरे प्रचंड घाबरले. गणेश ज्या लाकडी जाड खुर्चीवर बसला होता ती खुर्ची हालत होती. खुर्चीचे पाय त्या तडफडीमुळे कधी कधी हवेत उडत होते. मोरे जागेवर स्तब्ध होऊन बघत होते. आशीर्वाद मेंटल हॉस्पिटलमध्ये धनाजी मोरे टॉपचे डॉक्टर होते. तिथे असताना त्यांनी वेड्यांच्याकडून असले प्रकार बघितले होते, पण आज एक अनोळखी मनुष्य त्यांच्या घरी येऊन हा प्रकार दाखवत होता. अचानक गणेशचे डोळे पांढरे झाले आणि तो तोंड उघडून छताकडे बघू लागला. त्याच्या तोंडून काळा धूर येऊ लागला. जुन्या काळात कोळशाच्या रेल्वेमधून जसा तो काळा धूर एका चिमणीमधून बाहेर यायचा तसा धूर गणेशच्या तोंडातून येत होता. तो धापा टाकत होता. त्याच्या अंगाला घाम सुटला होता. तो धूर गणेशच्या मागच्या बाजूला साठून आकार घेत होता. गणेशनं मान टाकली, पण क्षणात तो दचकून जागा झाला. इकडे डॉक्टर मोरेंचे डोळे विस्फारले होते. त्यांची बोबडी वळली होती. काहीतरी अनपेक्षित दिसल्याचे भाव त्यांच्या चेहऱ्यावर होते. गणेशच्या मागे अधिकराव आणि सुनैना उभे होते. गणेशच्या तोंडून जो धूर बाहेर आला होता त्याने आकार घेतला होता. धिप्पाड असे अधिकराव आणि वीस बावीस वर्षांची सुनैना, त्या दोघांना समोर बघून धनाजी मोरे किंचाळलेच. ते धावण्यासाठी उठण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांना जागचं हलता येत नव्हतं. गणेश स्वतःला सावरत होता. तिकडे डॉक्टर धनाजी मोरे तिथून निसटण्यासाठी जीवाचा आटापिटा करत होते, पण कुणीतरी त्यांना धरून ठेवलं होतं. समोर पांढऱ्या फेक चेहऱ्याचे, तोंडावर कोणतेही हावभाव नसलेले अमानवी जीव उभे होते. त्यांचे कमरेच्या वरचे शरीर हवेत झोके घेत होते. त्यांच्या नजरा प्रश्नार्थक होत्या. केस अगदी हळूवार उडत होते. त्यांना बघून डॉक्टर धनाजी मोरेंचा जीव गळ्यापर्यंत आला. धापा टाकत असलेला गणेश आता नॉर्मल झाला आणि कापऱ्या आवाजात बोलला, काय डॉक्टर साहेब, आठवतंय का काही? आता तरी सत्य सांगा. अहो ते हेच आहेत. ह्याच अधिकरावांनी सुनैनाचा गळा दाबून तिला मारून टाकून स्वतःही आत्महत्या केली होती, तेही तुमच्या देखरेखीखाली. हे आणि त्या मेंटल हॉस्पिटलमध्ये प्रत्येक चेहरे तुम्हाला आठवत असतील, झोपेतून उठवत असतील, म्हणून तुम्ही सारखे नशेत असता. ह्या लोकांच्या तळतळाटापासून दूर पळण्यासाठी. पण आता पळता येणार नाही. आता सत्य सांगावेच लागेल.
ओघळणारा घाम पुसत समोर असलेल्या धनाजी मोरेंच्या डोळ्यातून अश्रू येत होते. त्यांनाही आपली चूक कळली होती. मोरेंच्यासाठी शेवटचा क्षण तो हाच होता. आता मोकळं व्हायची गरज होती. थकलोय मी आता. ही लोकं, ह्यांचे विव्हळणारे चेहरे, हे सगळं माझ्या रोज स्वप्नात येतं. थोड्याशा मोहापायी ह्या लोकांचा जीव घेतला मी. आता त्यांचाच श्राप छळतोय मला. मला जे जे लोक प्रिय होते ते सगळे सोडून गेलेत मला. माझ्या पापाचं फळ मला मिळालं आहे. ज्या परिवाराच्या सुखासाठी मी बेईमानी करून पैसे मिळवले तोच परिवार मला सोडून गेलाय, अगदी कायमचाच. पाच वर्ष झाली अपघाताला. माझ्या घरचे सगळेच गेले त्या अपघातात. मी एकटाच जिवंत राहिलो. हे एकटेपण खूपच भयानक आहे. केलेल्या पापाचे ओझे घेऊन जगणे असह्य झालंय आता. डॉक्टर धनाजी मोरे त्या दोन अमानवी चेहऱ्यांकडे बघून हुंदके देत हात जोडून बोलत होते. त्यांच्या डोळ्यात पश्चाताप दिसत होता. डॉक्टर साहेब, तुम्ही जे जे काही केलं आहे ते मला इन्स्पेक्टर देसाईंनी सांगितलं आहे. माझ्याकडे सगळं रेकॉर्ड आहे. आशीर्वाद मेंटल हॉस्पिटलच्या सगळ्या फाईल्स मी स्टडी केल्या आहेत. कालच मी आणि ह्या दोघांनी इन्स्पेक्टर देसाई ह्यांची भेट घेतली. त्यांनी आपला गुन्हा कबूल केला आहे. आता तुमची वेळ आहे, गणेश म्हणाला. डॉक्टर मोरेंनी डोळे पुसले. हो, मी गुन्हेगार आहे आणि ह्यापुढे या गुन्ह्याचं ओझे घेऊन नाही जगू शकत. मी सगळं कबूल करायला तयार आहे. मग पुढे जी शिक्षा मिळेल ती भोगायलाही तयार आहे, मोरे म्हणाले. हे ऐकता जराही वेळ न दवडता गणेशने आपल्या बॅगेमधून एक स्टँड काढला आणि त्यावर आपला व्हिडिओ कॅमेरा लावला. डॉक्टर मोरे थोडे नॉर्मल झाले होते. हे बघून गणेशने व्हिडिओ सुरू केला. बोलायला सुरुवात करा डॉक्टर मोरे, गणेश म्हणाला. तसे मोरेंनी बोलायला सुरुवात केली. नमस्कार, मी डॉक्टर धनाजी मोरे. मी जवळपास दहा वर्ष आशीर्वाद मेंटल हॉस्पिटलमध्ये सिनियर डॉक्टर आणि सर्जन ह्या पदावर काम करत होतो. एकूणच सोप्या शब्दात सांगायचं झालं तर मी सगळं हॉस्पिटल हँडल करत होतो. माझ्या या कारकिर्दीत माझ्या करिअरला मोठा डाग लागला तो त्या पंधरा आत्महत्यांचाच. माझ्या कारकिर्दीत तिथल्या मनोरुग्णांनी आत्महत्या केल्या, ते हिंसक बनले, काहींनी एकमेकांना संपवलं. ही बाब जेव्हा एकाच्या लक्षात आली तेव्हा माझ्यावर आणि माझ्या इतर सहकारी मित्रांवर केसेस चालल्या आणि आम्ही त्यातून निर्दोष सुटलोही. पण आज जवळपास अठ्ठावीस एकोणतीस वर्षांनी मला माझ्या केलेल्या क्रूर कामाचा पश्चाताप होतोय.
त्या सगळ्या हत्याकांडाला मी जबाबदार होतो. होय, मी जाणीवपूर्वक बोलतोय. ते एक हत्याकांडच होतं, प्लॅन करून घडवलेलं. आम्ही करोडो रुपयांच्या लालसेने ह्या लोकांना आत्महत्या करायला भाग पाडलं. ह्या ज्या पंधरा लोकांनी आत्महत्या केल्या आहेत ते सगळे श्रीमंत होते, करोडपती होते आणि कुणाला नकोही होते. आणि हे लोक ज्यांना नको होते त्या लोकांनी आमच्याशी संपर्क साधला. आम्ही एक प्रकारे त्यांची सुपारीच घेतली. पैशाच्या लोभाने आम्ही राक्षस झालो होतो. पांढऱ्या कोटात काळेकुट्ट विचार बाळगणारे सैतान होतो. आमच्याकडे श्रीमंत लोक येत होते. कोणी आपल्याच इस्टेटीमधील एक हिस्सेदार कमी करण्यासाठी, तर कोणी पत्नी आपल्या प्रियकराबरोबर निवांत राहता यावं म्हणून नवऱ्याचा काटा काढण्यासाठी, कोणी नवरा आपल्या बायकोला संपवण्यासाठी यायचा. सगळा स्वार्थ होता आमचा आणि त्यांचाही, पण त्यात निष्पाप लोकांचा प्लॅनिंग करून जीव घेतला आम्ही. आमच्याकडे जे लोक यायचे त्यांना आधी आम्ही एक पावडर द्यायचो, जी सरळ मानवी मेंदूवर आघात करते. तो व्यक्ती आपल्यावरचा ताबा हरवून बसतो, रागीट बनतो. मग अशा व्यक्तीला उपचारासाठी आशीर्वाद मेंटल हॉस्पिटलमध्ये त्यांच्या घरचे मुद्दाम ॲडमिट करत. मग पुढे आमचा खेळ सुरू होत असे. आम्ही रुग्णांना शॉक देत असू, बेशुद्ध करत असू. मग त्यांच्या डोक्यात ड्रिल करून त्यांच्या मेंदूमध्ये एक इंजेक्शन सोडत असू. डी आर एक्स असं त्या इंजेक्शनचं नाव होतं. ते इंजेक्शन आमच्याच टीममधील डॉक्टर केतकर यांनी बनवलं होतं. मग आपोआप तो व्यक्ती आपल्यावरचा ताबा हरवून बसत असे. वेदनेने तळमळत तळमळत शेवटी हिंसक बनत असे किंवा आत्महत्या करत असे. एका ठराविक वेळी आम्ही अशा रुग्णांना मुक्त करत असू. मग ताबा नसलेले रुग्ण शेवटी आत्महत्या करत असत. ऐकायलाच किती भयानक वाटतं हे, पण हे सगळं आम्ही केलं होतं. मला सगळ्यात वाईट वाटतं ते सुनैनाचं. माझ्या मुलीच्या वयाची मुलगी ती. तिच्यावर आम्ही आमचे प्रयोग करून अधिकरावांच्या खोलीत सोडले आणि अधिकरावांनी तिला ठार केलं. वास्तविक या घटनेला अधिकराव खुनी नव्हते, खुनी होतो आम्ही, आमची पूर्ण टीम. अगदी पोस्टमार्टमच्या रिपोर्टमध्येही फेरफार करणारे आम्हीच होतो. एकूणच हत्याकांड होतं हे. स्वार्थी श्रीमंतांनी घडवलेलं हत्याकांड. त्यात तेही सेफ राहिले आणि आम्हीही. पण कर्म कधी ना कधी हिट करणारच. करोडो रुपये कमवूनही मी दुःखी होतो. रात्रभर ते केविलवाणे चेहरे दिसतात, छळतात, तेव्हापासून शांत कधी झोपलोय आठवत नाही.
माझं आता सगळं काही गेलं आहे. त्या निष्पाप जीवांचा श्राप लागला आहे. आता थकलोय मी जगून, म्हणून मी हे ऑन रेकॉर्ड कबूल करत आहे. आणि माझ्याकडे एक डायरी आहे, त्यात ज्यांनी ज्यांनी आम्हाला पैसे दिले आहेत आणि हे कुकर्म करायला भाग पाडलं त्यांची सगळ्यांची नावे पत्ते आहेत. माझी न्यायालयाला विनंती आहे की आशीर्वाद मेंटल हॉस्पिटलची केस परत उघडावी. आम्ही तर दोषी आहोतच, पण इतर सगळ्या दोषींवर कडक कारवाई करावी. डॉक्टर मोरेंच्या डोळ्यात अश्रू होते. गणेशने कॅमेरा बंद केला आणि बाजूला पडलेली आपली सॅक हातात घेतली. त्यातून एक ड्रिल मशीन काढून त्याने टेबलावर ठेवलं. एक काचेची बाटली आणि एक रिकामे इंजेक्शन टेबलावर ठेवलं. ड्रिल मशीन बघून डॉक्टर थक्क झाले. त्यांचे डोळे विस्फारले होते. त्यांच्याकडे बघत गणेश म्हणाला, सॉरी डॉक्टर, तुमचा गुन्हा खूप मोठा आहे आणि मी ही शिक्षा तुम्हाला नाही दिली तर हे लोक मला जिवंत नाही सोडणार. त्यामुळे. गणेशनं वाक्य तिथेच तोडलं. डॉक्टर धनाजी मोरेंनी डोळे पुसले. हे इंजेक्शन आणि डीआरएक्स कुठून आणलं? मोरेंनी विचारलं. गणेश सावध होता. ड्रिल मशीन आणि इंजेक्शन बघून डॉक्टर विरोध करतील, प्रसंगी हल्ला करतील असं त्याला वाटत होतं. पण डॉक्टर काहीच विरोध करत नव्हते. उलट त्यांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य होतं. त्यांनी स्वतःला समर्पित केलं होतं. कदाचित त्यांना आपली चूक कळली होती. ते हात जोडून अधिकराव आणि सुनैन्याच्या आत्म्यारूपी आकृतीसमोर बसले होते. हे बघून गणेशने सुस्कारा सोडला. हे इंजेक्शन मला डॉक्टर केतकरांनी दिलं आहे. मी कालच त्यांच्या घरी गेलो होतो आणि त्यांनाही आपल्या चुकीचा पश्चाताप होतोय. इन्स्पेक्टर धनंजय देसाई विरोध करत होते, पण ह्या अधिकराव आणि सुनैनाला बघून तेही कबूल झाले, गणेश म्हणाला. गणेशने ड्रिल मशीनला टोकदार बीट लावलं आणि बाजूच्या होल्डरला कनेक्ट केलं. ड्रिल मशीन चालू करून तो धनाजी मोरेंच्या जवळ आला. ते अजूनही अधिकराव आणि सुनैन्याच्या आत्म्यासमोर हात जोडून माफी मागत होते. ड्रिलच्या आवाजाने ते भानावर आले आणि गणेशला म्हणाले, अरे फक्त एक इंच ड्रिल करायचं हं, आणि इंजेक्शन सरळ मेंदूत खुपसायचं. आण, मी इंजेक्शन तयार करून देतो. डॉक्टर धनाजी मोरेंच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य होतं. गणेशने त्यांना आधी भुलीचं इंजेक्शन दिलं. डॉक्टरांचं डोकं सुन्न झालं होतं. आता गणेशने त्यांच्या डोक्यावर ड्रिल मशीन ठेवलं आणि बटन सुरू केलं. कवटी फोडून ड्रिल आत घुसत होतं. रक्ताची चिळकांडी उडत होती. तरीही मोरेंच्या चेहऱ्यावर स्मित हास्य होतं.
एक इंच ड्रिल केल्यावर गणेशने ते डी आर एक्स इंजेक्शन मोरेंच्या मेंदूत सोडलं. हळूहळू मोरेंचे डोळे जड जड होऊ लागले. तसे ते समोर उभे असलेले अतृप्त आत्मे गायब होऊ लागले. गणेशने डॉक्टर मोरेंच्या जखमेवर पट्टी लावली आणि तिथून निघून आला. चार दिवसांनी महाराष्ट्रात खळबळ माजली होती. एका अज्ञात इस्मानं सीबीआयकडे एक पेन ड्राईव्ह आणि एक डायरी पोचवली होती. त्यानुसार एक मोठी धरपकड सुरू झाली होती. मोठे उद्योगपती, नेते, अभिनेते ह्यांना अटक होऊ लागली. आशीर्वाद मेंटल हॉस्पिटलची केस परत ओपन झाली होती. डायरी डॉक्टर धनाजी मोरे ह्यांची होती. त्यामुळे साहजिकच एक टीम धनाजी मोरेंच्या घरी पोचली. तेव्हा त्यांना धक्काच बसला. आदल्या रात्री धनाजी मोरेंनी लोखंडी अँगलला लटकून गळफास लावून आत्महत्या केली होती. पण पोलिसांनी इन्स्पेक्टर देसाई आणि डॉक्टर केतकर ह्यांच्याकडून जबाब घेऊन दोषींना अटक करायला सुरुवात केली होती. ह्या अमानवी घटनेनंतर लोकांचा सरकारवर दबाव वाढला होता. पूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला होता. सामाजिक कार्यकर्ते श्री अधिकरावांची प्लॅन करून हत्या केली ह्या घटनेची माहिती मिळताच एक संतापाची लाट पसरली होती. दोषींवर कडक कारवाई करण्यासाठी लाखो लोकांचे मोर्चे कलेक्टर ऑफिस, खासदार, आमदार यांच्या कार्यालयावर निघू लागले. दुसऱ्या बाजूला दैनिक पीपल्समध्ये गणेशने mental hospital नावाची एक लेखमाला सुरू केली. त्यात पुराव्यासह मांडणी होती. अमानुष कृत्य, मानवी स्वार्थाच्या क्रूरतेची अक्षरशः चिरफाड करणारे ते लेख लोकांना आवडू लागले. लोकांना आशीर्वाद मेंटल हॉस्पिटलबद्दल आता आपुलकी वाटू लागली. गणेश धडाधड लेख लिहित होता. लोकांच्या दबावाला, आंदोलनांना यश आलं. आशीर्वाद मेंटल हॉस्पिटलमध्ये जे जे लोक जबरदस्तीने प्लॅन करून भरती केले होते त्यांच्या मृत्यूला कारणीभूत सगळ्या लोकांना जेलमध्ये डांबले होते. तपास चालू होता. गणेशला एक वेगळं समाधान मिळत होतं. तो परत एकदा आशीर्वाद मेंटल हॉस्पिटलमध्ये पोचला, पण ह्यावेळी तिथे चित्र वेगळं होतं. सगळे मृतात्मे गणेशकडे बघून स्मितहास्य करत त्या हवेत तरंगत होते. शांत तेजस्वी मृतात्मे बघून गणेशला खूप बरं वाटत होतं. ते आत्मे स्मितहास्य करत गणेशचे आभार मानत होते. कुणीतरी त्यांचा आवाज बनून समाजात गेलं होतं आणि त्यांच्यावर जो अन्याय झाला होता त्याच्या विरुद्ध लढत होतं. गणेशने तिथून बाहेर निघताना तिथल्या आत्म्यांचे हात जोडून आभार मानले. आता ते त्याला त्रास देणार नव्हते, कारण जिवंतपणी ज्यांनी त्यांना त्रास दिला होता ते सगळे आता शिक्षा भोगत होते. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.
सबस्क्राईब करा at storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.